छत्रपती शंभूराजे यांचा budhabhushan जास्तीत जास्त लोकांपर्यंत मराठीत भाषांतरित करून पोहोचवण्याच्या आपल्या तुकोबा स्पीक्सच्या पॉडकास्टच्या shambhuvarman कृत बुधभूषणच्या पॉडकास्ट नंबर 18 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आपल्या ठरलेल्या नियोजनाप्रमाणे आपला सध्या पहिला अध्याय सुरू आहे आणि या पहिल्या अध्यायातील anyokti कलश हा एक अतिशय अर्थपूर्ण असा भाग आहे आणि यामधील अथचंद्रस्य म्हणजे चंद्राला उद्देशून किंवा चंद्रासाठी anyokti कलशांमधील छत्रपती शंभूराजे यांचे दोन श्लोक आपण आज घेणार आहोत. तर चला तात्काळ आपण वेळ न दवडता आजच्या या पॉडकास्टला सुरुवात करूया. सुरुवातीला चंद्र म्हणजे काय आहे, चंद्राला काय संबोधलं गेलेलं आहे, हे जेव्हा आपल्या लक्षात येईल तेव्हा महाराजांच्या अथचंद्रस्यचा जो अर्थ आहे तो आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने पटेल. देव दानव सर्वांनी मिळून काय केलं तर समुद्र मंथन केलं आणि या समुद्र मंथनातून 14 रत्न निघाले आणि या 14 रत्नामधील एक रत्न म्हणजे चंद्र असं मानलं जातं. आजच्या वैज्ञानिक काळामध्ये शोध लागलेले आहेत, हा एक उपग्रह आहे, ह्या गोष्टी साध्य आहेत, सिद्ध झालेल्या आहेत, याला काही वेगळ्या सिद्धतेची गरज नाही. परंतु शंभूराजेंच्या काळामध्ये जे साहित्य उपलब्ध होतं त्या साहित्यामध्ये चंद्राचा उल्लेख ह्या 14 रत्नांपैकी एक रत्न, एक देवता म्हणून केलेला आहे. या 14 रत्नाचा एक श्लोक पाहूया, हा श्लोक समजून घेऊया आणि नंतर लगेचच आपण शंभूराजांचा अथचंद्रस्यमधील पहिला श्लोक आपण. हा श्लोक असा आहे: लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा धन्वंतरी चंद्रमाः गायः कामदुधा सुरेश्वर रगनो रंभादी देवांगना अश्वसप्तमुखो विषम हरिधनु शंखोमृत चांबुदे. लक्ष्मी, लक्ष्मी म्हणजे विष्णू पत्नी लक्ष्मी. कौस्तुभ विष्णूच्या गळ्यात असलेला एक मणी, एक अतिशय अनमोल मणी. पारिजातक, पारिजातक हा स्वर्गातला वृक्ष म्हणजेच कल्पवृक्ष, मागेल ती वस्तू देणार. सुरा, सुरा म्हणजे मदिरा किंवा अमृतासारखं पेय जे की स्वर्गातील लोक घेतात. काही ठिकाणी त्याला मदिरा असंही म्हटलं गेलेलं आहे. धन्वंतरी म्हणजे ज्याच्याकडे अमृत कलश आहे आणि जो काय करतो, सर्वांचे आजार दुरुस्त करतो. त्यानंतर चंद्रमा, चंद्रमा म्हणजे चंद्र, इथं चंद्रदेव. आपला विषय हा या चंद्रमाजवळ आहे. गावह कामदुधा सुरेश्वर रगणो, गाय कामदुधा म्हणजे कामधेनू असणारी गाय, सुरेश्वर गणो म्हणजे असा हत्ती, एक महान हत्ती, या हत्तीला सुरेश्वर गणो असं म्हटलं. रंभादी, रंभा यांच्यासारख्या या स्वर्गामध्ये असणाऱ्या अप्सरा पर्या देवांगना, या देवांगना आहेत रंभासारख्या. अश्व सप्तमुख, सात मुख असणारा अश्व घोडा. विषम म्हणजे हलाहल, जे की श्री शंकराने प्राशन केला आणि त्यांचा कंठ काय झाला, निळा झाला. हरिधनु हा शारंगधरांचा धनुष्य. शंखोमृत, पंचजन्य शंख जो फुंकून युद्धाची सुरुवात केली जातो तो शंख. नंतर आहे अमृत, सर्वांना जीवन देणार हे अमृत. आणि चांबुदे म्हणजे अशा पद्धतीने हे जे 14 रत्न आहेत, हे 14 रत्न कशातून निघालेले आहेत तर या समुद्र मंथनातून निघालेले आहेत. आणि त्यातील एक रत्न म्हणजे चंद्र, आणि या चंद्राला आपण देवता मानतो. आणि अथचंद्रस्य म्हणजे चंद्राला स्मरून किंवा चंद्रासाठी म्हणून दोन श्लोक आज आपण घेणार आहोत. पहिला श्लोक, श्लोक क्रमांक 68. हर मुकुटे सुरतटिनी निकट स्थिती लोभतो द्विजेंद्रण अपि गरलम फणी फुत्कृत तिरी निक्षणती क्षणाक्षुषु क्षणिह क्षांतः. थोडासा अवघड आहे परंतु अतिशय सुंदर हा श्लोक. हर मुकुटे म्हणजे हर मुकुट, हर म्हणजे महादेव, महादेवाच्या मुकुटावर आहे. सुरत टिनी निकट म्हणजे त्यांच्या चेहऱ्याच्या जवळ वरच्या बाजूला हा चंद्र आहे. शिवशंकराच्या डोक्यावर हा चंद्र आहे. नंतर स्थिती लोभतो आणि त्या ठिकाणी तो काय करतो, शोभून दिसतो. आणि तो कसा आहे, द्विजेंद्रेण आहे. चंद्राला द्विज म्हटलं जातं कारण त्याचा महिन्यातून 2 वेळा जन्म होतो. पहिल्यांदा पहिल्या पंधरवाड्यामध्ये त्याचा पूर्ण पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत तो कमी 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 होत अमावस्येला नाहीसा होतो. पुन्हा थोडा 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 पुन्हा पौर्णिमेला पूर्ण येतो. म्हणजे एक महिन्यामध्ये ज्याचा 2 वेळा जन्म होतो म्हणून त्याला काय म्हटलं जातं, द्विज असं म्हटलं. तो कुठे आहे, वर आहे, महादेवाच्या मस्तकावर, डोक्यावर, त्यांच्या चेहऱ्याच्या जवळ आहे. त्याच्या जवळच गंगा आहे, गंगेची शीतलता त्याच्या बाजूला आहे. त्यासोबतच श्री शिवशंकराच्या गळ्यात जो साप आहे त्या सापाचं विष सुद्धा त्याच्या आसपास आहे. आणि जो आग ओकणारा शिवशंकराचा जो तिसरा नेत्र आहे त्याची आगही त्याच्या जवळ आहे. अपिगरलम, अपिगरलम म्हणजे तो साप काय करतो, अधूनमधून अधून विष सोडतो. त्या विषाचाही परिणाम काय होतो, चंद्रमावर. फनी फुत्कृत तिरी क्षणाती क्षणाक्षुषु क्षणिह, आणि अधून मधून मधून म्हणून तो फुतकारतो. एका बाजूला त्या सापाचं विष त्याच्या जवळ आहे, गंगेची शीतलता पण आहे आणि प्रचंड उष्णतेच्या ज्वाळा ह्या शिवशंकराच्या तिसऱ्या नेत्रातून निघणाऱ्याही त्याला काय करावं लागतात, सहन करावे लागतात. क्षांतः हे सर्व तो सहन करतो.
असा हा कोण आहे? चंद्र आहे. आणि हा देव असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तो काय करू शकतो? सहन करू शकतो. anyokti कलशामध्ये जो लपलेला अर्थ कसा आहे, तर एखाद्या व्यक्तीला जेव्हा उच्च पद प्राप्त होतं तेव्हा ते उच्च पद हे सहजासहजी प्राप्त झालेलं नसतं आणि ते प्राप्त झाल्यानंतरच ही जीवन हे फारस सुखकारक नसतं. चंद्राला श्री शिवशंकराच्या मस्तकावर बसण्याचा मान मिळाला, म्हणजे देवादिदेव श्री शिवशंकर यांच्या जीवनाचा, यांच्या शरीराचा अविभाज्य घटकच बनून गेले ते चंद्रदेव. एवढी मोठी महती त्यांना प्राप्त झालेली आहे. मात्र त्यांना आसपास सापाच्या विषाचाही सामना करावा लागतो, डोळ्यातून निघणाऱ्या ज्वालेचाही सामना करावा लागतो. आणि हे सगळं करूनही त्याला शिवशंकराला शीतल ठेवण्याच्या ह्या महान गंगेच्या प्रयत्नात साथ करावी लागते. चंद्र हा शीतल असतो, तो शिवशंकराला शीतल ठेवण्याचा प्रयत्न म्हणजे जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. याचाच अर्थ असा आहे की जेव्हा केव्हा मोठं पद, मोठी प्रतिष्ठा एखाद्या व्यक्तीला किंवा आपल्याला प्राप्त होते तेव्हा त्याच्या आसपास काटे असतात. म्हणजे सिंहासनाला सुद्धा काय असतात? काटे असतात. तेही जीवन सुखासुखी नसतं. तर महाराजांचा anyokti कलशामधील हा संदेश म्हणजे तुम्ही मोठे झालात, तुम्हाला मोठं पद मिळालं, देवादी देवाच्या मस्तकावर जाऊन बसलात, पण तिथेही तुम्हाला निव्वळ आराम नाही, तिथेही तुम्हाला तोंड द्यावंच लागतं वेगवेगळ्या संकट. जीवनामध्ये फक्त संकटांचं स्वरूप बदलतं, संकट कधीही संपत नाहीत असा संदेश महाराज या श्लोकामधून देतात. त्यासोबत सांगतात की तुम्हाला जर मोठ्या व्हायचं असेल किंवा तुम्ही जर मोठे झालात तर अडचणी सुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला काय करावं लागतात, भोगाव्या लागतात. ज्या पद्धतीनं चंद्र शिवशंकराच्या मस्तकावर जाऊन बसला आणि सापाचं विष आणि सोबतच तिसऱ्या नेत्रातली ज्वाला ह्या सगळ्याचा सामना त्याला करावा लागला. परंतु ईश्वर साक्षी ईश्वराचंच रूप असलेले हे चंद्रदेवता हे सर्व काय करतात, सहजपणे निपटवतात. तर असा हा anyokti कलशामधला या श्लोकाचा अर्थ. यानंतर महाराजांचा अथचंद्रस्य मधील दुसरा श्लोक, श्लोक क्रमांक 59, हा श्लोक असा आहे. विरम तिमिर सहसार मुष्माद्यादि रविरस्तमितो गतस्थः किम कलयसी न पुरो महोत्सवमिद्युति निधि रभुदिता तो यमं शशांकः.
विरम तिमिर सहसार, विरम तिमिर म्हणजे आता काय झालेलं आहे, तिमिर येतं, ग्रीष्मामधला तिमिर येतं, अंधार आता हळूहळू हळू का येत आहे. अंधाराचं साम्राज्य या ठिकाणी या पृथ्वीवर मोठ्या प्रमाणामध्ये पसरत आहे. कारण रवी रस्तमितो गतस्तः किम, काय झालं, रवी म्हणजे सूर्याचा अस्त झाला आणि अंधाराचं साम्राज्य या ठिकाणी पसरलं. परंतु हे अंधारा सहसार मुष्माद्याती, तू एवढी हिंमत करू नकोस, फार ताकदीनं फार गर्वानं डौलू नकोस, कारण तू कोण आहेस, शेवटी अंधार आहेस. अंधारा सूर्याचा जरी अस्त झाला तरी ही हिंमत करू नकोस की तू काय करशील, या पृथ्वीवर पूर्णपणे राज्य करशील आणि तुझंच साम्राज्य या पृथ्वीवर पसरेल. अंधार हे वाईटाचं प्रतीक आणि सूर्य हे सत्याचं, चांगल्याचं, तेजाचं प्रतीक. त्यामुळे महाराज चॅलेंज देतात, आव्हान देतात त्यांच्या शाक्त पंथाच्या शिकवणुकीप्रमाणे की भ्यायचं नाही, युद्धाला लढाईला सदैव तयार राहायचं, कारण त्याच्याशिवाय जीवन नाही. त्यामुळे महाराज अंधाराला चॅलेंज करतात की हे अंधारा, तू एवढी हिंमत करू नकोस, जरी सूर्य मावळला असला तरी तुला कळायला पाहिजे. काय कळायला पाहिजे? कलयसी न, तुला कसं कळत नाही. पुरो महोत्सवमी दुती नितीर भूदिता, जरी सूर्य मावळला असला तरी आता त्याची जागा घ्यायला कोणीतरी येणार आहे. कोण आहे? यमम शशांकः. आता कोण येणार आहे? शशांक येणार आहे. शशांक म्हणजे चंद्र. आता चंद्राचा उगम होणार आहे, त्यामुळे तुझं या संपूर्ण पृथ्वीला गिळंकृत करण्याचं स्वप्न काही पूर्ण होणार नाही. म्हणून तू तुझ्या काय करत राहा, मर्यादेमध्ये राहा. भलेही सूर्यासारखा तेजस्वी चंद्र नसेल, परंतु तुझ्याशी लढण्यास आणि तुझा हा जो अंधाराचा जो काही या ठिकाणी प्रचंड मोठा नाच सुरंगा नाच सुरू होणार आहे, त्याला रोखण्यासाठी तरी हा चंद्र कसा आहे, समर्थ आहे. आणि हा समर्थ असलेला चंद्र लवकरच येणार आहे, त्यामुळे तू काही घमेंड करायचं काम नाही. anyokti कलशामधला याचा अर्थ असा की जरी काही काळापुरता सत्याचा अस्त झाला असं जरी वाटत असलं तरी काही ना काहीतरी त्या सत्याची जागा घेण्याची योजना निसर्गाने केलेली असते. त्याचप्रमाणे जी कर्तबगार व्यक्ती असतात, जे ताकदवान, क्षमतावान, ज्ञानी व्यक्ती असतात, त्यांनीही अशी योजना केलेली असते, उद्या कदाचित आपण नसू तर आपल्या नंतर हे जे आपलं सत्कर्म आहे, हे सत्कर्म पुढे नेण्याची योजना त्यांनी केलेली असते. आणि त्यामुळे महाराज या ठिकाणी सूर्याच्या रूपानं चांगुलपणाची आणि त्याला साथ करणारा त्याचा भाऊ असं समजू आपण, अशी ही चंद्राची उपमा त्याला देतात.
अशा पद्धतीने चंद्राची उपमा वापरतात आणि ह्या दोन्ही उपमा किंवा हे दोन्ही रूपक वापरून आपल्याला समजून सांगतात की चांगल्याचा तात्पुरता पराभव होत आहे असं जरी वाटत असलं तरी चांगल्यासाठी लढणारा कुणीतरी एक तयार असतो आणि मग एवढी रात्र गेल्यानंतर लगेचच पुन्हा काय होणार आहे, सूर्याचा उदय होणार आहे. आणि त्यासाठी काय केलं पाहिजे, आपण थोडी प्रतीक्षा केली पाहिजे, थोडा धीर धरला पाहिजे आणि ह्या संयमामध्ये, ह्या धीरामध्येच काय आहे, सत्याचा विजय आहे. अशा पद्धतीची शिकवण महाराज या श्लोकातून देतात. तर या श्लोकामध्ये महाराजांचं एवढंच म्हणणं आहे की जरी तात्पुरता पराभव झाला असं वाटत असलं तरी हिमतीने जर उभं राहिलं तरी अंधारी रात्र सरण्याला वेळ लागत नसतो, पुन्हा सूर्योदय होतच असतो. आपण कसं असलं पाहिजे, आशावादी असलं पाहिजे. महाराजांच्या जीवनामध्ये त्यांच्यावर अनेक लोकांनी अनेक कुभांड केले, आरोप केले, त्यांची यथेच्छ बदनामी झाली, परंतु आज महाराज पुन्हा एकदा सूर्यासारखे तेजस्वी होऊन समाजामध्ये झळाळत आहेत. तो एक उदाहरण आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर या ठिकाणी थांबूया. पुढच्या बुधवारी पुन्हा एकदा अथचंद्रस्यमधील पुढील दोन श्लोक घेऊन आपल्या भेटीला येऊ. तोपर्यंत जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.